तर आज आपण डिस्कस करणार आहोत All About 2024 आपल्या Shree Swad Sampada by Pooja या चॅनलसाठी कसा होता. नमस्कार मंडळी, Shree Swad Sampada by Pooja या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत करते. आजचा हा विशेष व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, तर पूर्ण बघा, स्किप नका करू आणि आपल्या प्रियजनांसोबत, मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपले व्हिडिओ लगेचच बघू शकाल. मंडळी, 2024 तसं इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आज शेवटचा दिवस आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या गप्पा गोष्टी करणार आहोत, म्हणजेच it's all about 2024. तर 2024 हे वर्ष आपल्या चॅनलसाठी खूप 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 छान ठरलेलं आहे, कारण की या वर्षातच तुमच्या साथीमुळे, सपोर्ट आणि प्रेमामुळे आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पूर्ण झाला. आपल्या चॅनेलला तुम्ही सर्वांनी इतकं भरभरून प्रेम दिलं की 1000 सबस्क्रायबरचा टप्पा या वर्षामध्ये बघता बघताच पूर्ण झाला. आणि जेव्हा हा टप्पा पार पडला त्यावेळेलाच ठरवलं होतं की आपल्या प्रेक्षकांसाठी छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन यायचे आहेत, जे आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा खूप युजफुल ठरतील. थोडीशी माहिती जी आपणाला माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. म्हणून सुरुवात झाली ती म्हणजे सखी समृद्धीची. सखी समृद्धी हा सेगमेंट आपण श्रावणात सुरू केला आणि अगदी पहिल्याच व्हिडिओला तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलं, इतक्या शुभेच्छा दिला. तसं आपण सगळेच एकमेकांना अनोळखी आहोत, खूप क्वचितच आहेत जे आपणाला पर्सनली ओळखतात, आपल्याला भेटलेले आहेत. पण या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण इतक्या हजारो लाखो लोकांशी जोडलो गेलो ना, की याचा आनंद खरंच खूप छान आहे. आपल्या चॅनेलवर सखी समृद्धीची सुरुवात झाली यामागचा हेतू हाच होता की आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरातील ज्या महिला आहेत, जे घरगुती काहीतरी आर्ट अँड क्राफ्ट करतात किंवा मग ते कोणत्याही प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसमध्ये जे त्या पर्सनली खूप एफर्ट्स देऊन ते काम करतात, ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. तर अशा पद्धतीने सखी समृद्धीची सुरुवात झाली आणि अगदी पहिल्याच व्हिडिओला तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलं ना, खरंच खूप सगळ्या सख्या खूप खूप खुश आहेत. तर जे प्रेक्षक पहिल्यांदा व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी म्हणून मी एक छोटासा आढावा घेते सखी समृद्धीचा. मध्ये सर्वप्रथम आपण भेटलो ते म्हणजे माया मुतकेकर ताई यांना.
ताईंनी अक्षरशः त्यांच्या घराला ना मोत्यांचं माहेरघर बनवलं आहे. छोटे मोठे वेगवेगळ्या रंगाचे मोती त्यांनी त्यांच्या हाताने एकमेकांमध्ये गुंफून जी सुंदर कलाकृती तयार करतात ना, तुम्ही त्यांचा व्हिडिओ नक्की बघा, खूप सुंदर आहे. त्या पहिल्याच व्हिडिओला अगदी 25,000पेक्षा जास्त प्रेक्षकांनी बघितलं आहे. Thank you so much. दुसरा व्हिडिओ आला तो म्हणजे अश्विनी सव्वाशेरी ताई यांचा. अश्विनी ताई मुळात एक शिक्षिका आहेत, पण त्याचबरोबर त्यांनी त्यांचं माहेर जे आहे ते खण कापड बनवण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे, तर त्याचा त्यांनी उपयोग करून घेतला आणि खणाच्या कापडाच्या असंख्य वस्तू त्यांनी बनवतात. त्यांच्यासोबतसुद्धा एक महिलांची टीम कार्यरत आहे आणि त्यासुद्धा खूप खुश आहेत. जसं की आपण बघत आलो आहे, ऐकत आलो आहे आणि आपण हे मान्यसुद्धा करतो की प्रत्येक व्यक्तीच्या आनंदाचा मार्ग जातो त्याच्या पोटातून. येस, तर खूप सुंदर असं तोंडाला पाणी सुटेल असं छान छान जेवण आणि त्यातही पुरणपोळी म्हटलं की आपल्या सर्वांची आवडती लाडकी पुरणपोळी थाळी. घरगुती हायजीन पद्धतीने अगदी उत्तम प्रतीचे स्वादिष्ट असे जेवू घालणाऱ्या आपल्या रेणुकाताई भोसले यांचासुद्धा आपण व्हिडिओ घेतला, त्यांची मुलाखत घेतली, त्यांच्याकडे काय काय पदार्थ बनतात हे सुद्धा आपण पाहिले आणि अतिशय उत्तम अशी लुसलुशीत खमंग अशी पुरणपोळी त्या बनवतात. खरंच अप्रतिम आहे. त्यांची स्पेशालिटी असणारी पुरणपोळी थाळी तर बेळगावमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि ताईंच्या गोड स्वभावामुळे आणखीन जास्त स्वयंपाक छान होतो. प्रत्येक मैत्रीण, प्रत्येक सखी ही सुगरण आहे, पण व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश हा होता की एखाद्या मैत्रिणीला तिच्या कामामुळे किंवा इतर गोष्टींमुळे जर आपल्या सणासुदीचा कार्यक्रमाचा स्वयंपाक करता जमत नाही आहे, तेवढा वेळ पुरत नाही आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप स्पेशल ठरला. ताईंकडे सर्व पद्धतीचे व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थसुद्धा मिळतात. याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा विषय खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण की तो आहे निसर्गाचा. येस, आपल्या इथे डॉक्टर शर्मिष्ठा प्रवीण देशपांडे हे दाम्पत्य आपलं क्लिनिक सांभाळत, आपली प्रॅक्टिस करतच आपल्या गावाकडच्या शेतजमिनीमध्ये गांडूळ खताचा प्रकल्प करतात आणि खूप निसर्गप्रेमी असणारे हे दाम्पत्य आपली प्रॅक्टिस करतच आठवड्यातला बराच वेळ त्या खत निर्मितीला देतात. जसं मी कायम म्हणते की निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, आपल्याकडून तो काही अपेक्षा ठेवत नाही. एवढंच आहे की तो जसा आहे, छान आहे, त्याला आपण प्रेमाने जपलं पाहिजे. तर हाच उद्देश ठेवून या डॉक्टर दाम्पत्यांनी सुद्धा स्पंदन ऑर्गॅनिक्स म्हणून त्यांचा एक छान खताचा प्रकल्प सुरू केलेला आहे.
त्यांच्या या प्रकल्पाबद्दल शेतकऱ्यांपर्यंत, त्याचबरोबर प्रत्येक निसर्गप्रेमीपर्यंत त्यांनी हा संदेश पोहोचवलेला आहे की जास्तीत जास्त नैसर्गिक खताचा वापर करून भाज्या, फुलं, फळभाज्या आहेत त्या पिकवाव्यात, कारण की शेवटी निसर्ग जे देतो ते आपल्या शरीरासाठी उत्तम आहे आणि खरंच खूप छान आहे. तर त्याचासुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. हा खत प्रकल्पाचा व्हिडिओ स्पेशली तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रवर्गांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण की याची खरंच खूप गरज आहे. केमिकलयुक्त फळं, भाज्या आपण खातो आहोत, त्याचे दुष्परिणाम हे खूप जास्त आहेत. तर जितक्या लवकर आपण निसर्गाशी आणखीन जास्त जोडले जाऊ ना, हेच आपल्यासाठी उत्तम आहे. आपल्या महिला वर्गासाठी खूप जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे आपली पैठणी, साड्यांची महाराणी पैठणी याबद्दल. बेळगावात वासंतीताई कोसंदळ यांनी सर्वात प्रथम पैठणी आणली येवल्याहून. अतिशय सुंदर जरी, काठ, पदर, त्यामध्ये असणारे मोर, पोपट, कमळ यांनी इतके सुंदर त्या पैठणीचे रंग खुलून येतात ना, आणि ही पैठणी नेसल्यावर प्रत्येक सखीचं जे सौंदर्य खुलून येतं ते काही बात औरच असते. तर मंडळी, तुम्हा सर्वांना खूप खूप छान रंगांच्या साड्या बघायच्या असतील किंवा एखादी छान पैठणी आपल्या कलेक्शनमध्ये तुम्हाला ॲड करायची असेल तर वासंतीताई कोसंदळ यांचा दसऱ्यानिमित्तचा व्हिडिओसुद्धा आपण शूट केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणे साजरा केला जाणारा आपला दिवाळी सण. दिवाळी म्हटलं की सर्व फराळ आले, लाडू आला, चिवडा आला, शंकरपाळी आले, सर्व असे तोंडाला पाणी सुटणारे फराळ असतातच. पण त्यातल्या त्यात थोडासा वेळ खाऊ आणि अवघड वाटणारा हा पदार्थ म्हणजे खमंग जाळीदार खुसखुशीत अनारसे. तर हेच अनारसे आपल्याला 2 मिनिटात आपल्या घरातच रेडी करता येतील असं अगदी तयार पीठ स्मिता मेंढके ताई यांनी आपल्यासाठी या मार्केटमध्ये आणलेलं आहे. ते आपल्या दिवाळीच्या दरम्यान मिळतं किंवा अधिक महिना असेल ना त्या दरम्यान ते मिळतं. छान पारंपरिक पद्धतीने बनवलेले अनारसे आपणाला मिळावेत यासाठी ताई आणि त्यांच्या आईंची वर्षभर ही मेहनत सुरू असते. अगदी जुना तांदूळ निवडणं, त्याचबरोबर नैसर्गिक गूळ आणणं, ते अगदी हाताने कुटून ते छान पिठाचा गोळा तयार करतात. आपणाला काय करायचं आहे, ते छोटे छोटे गोळे करून तुपामध्ये खसखस लावून तळून घ्यायचे आहेत. इतकं सोपं केलेलं आहे ताईंनी आपल्यासाठी काम. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. दिवाळीचा फराळ विशेष असतोच, पण पूर्ण वर्षभर खमंग खुसखुशीत शुद्ध तुपातील साजूक फराळ मिळतो तो म्हणजे आपल्या अन्नपूर्णा फूड्स येथे. सुनीता पाटणकर ताई यांनी अगदी वयाच्या 50 नंतर हा त्यांचा व्यवसाय सुरू केला आणि आत्ता अगदी वर्षभर देश विदेशातून त्यांना या वर्षभर ऑर्डर येत असतात. अतिशय स्वादिष्ट फराळ त्यांच्याकडे मिळतो. त्यांच्या या आनंदी परिवाराचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
हल्लीच आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला व्हिडिओ तो म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतलेल्या आपल्या आशाताई पत्रावळी यांचा. ताईंबद्दल काय सांगू, तितकीच माया, तितकंच प्रेम, तितकाच कणखरपणा त्या सर्व सखींना देत खूप छान पद्धतीने त्या आपलं हे विश्व जे आहे, उलनचं विश्व म्हणते मी, कारण की त्यांच्याकडे अगदी उत्तम प्रतीच्या उलनने बनवलेले, हाताने बनवलेले छान असे स्वेटर्स आहेत, खेळणी आहेत लहान मुलांसाठी. अतिशय उत्कृष्ट कला त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर बेळगाव, गोवा, कोल्हापूर इथूनसुद्धा त्यांना नामांकित खूप खूप असे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. ताईंचं काम खरंच खूप छान आहे, कारण की ते आपल्या लहान मुलांना तरी आनंद आणतंच. मी म्हणते की तुम्ही कोणत्याही वयोगटाचे असाल ना, ताईंचं हे काम तुमच्या मनाला नक्कीच भुरळ घालणारं आहे. त्यांच्या या कलेचं कौतुक झालं आणि ताई अक्षरशः भारावून गेल्या. सखी समृद्धीमध्ये हे छान आर्ट अँड क्राफ्टचे व्हिडिओ तर आम्ही घेऊन आलोतच, पण अगदी हल्ली मौखिक आरोग्याबद्दल डॉक्टर प्राजक्ता, ज्या डेंटल सर्जन आहेत, बेळगावमधल्या एका नामांकित क्लिनिकमध्ये त्यांनी त्यांची प्रॅक्टिससुद्धा करत आहेत. अगदी तान्हुल्या मुलापासून आपणाला असतं ना की लहान मुलांना दात यायला लागले की त्यांना बरं नाही वाटत, तर त्या दरम्यानसुद्धा त्यांची काय काळजी घेतली पाहिजे, ते अगदी मोठे होईपर्यंत दातांची काळजी घेऊन आपलं आरोग्य कसं सांभाळलं जाईल याचं छान सुंदर विश्लेषण त्यांनी सोप्या भाषेत करून सांगितलेलं आहे. तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची त्यांना साथ लाभते आणि त्यातूनच त्या आणखीन आणखीन छान काम करत पुढे जातात. तुमच्या या प्रोत्साहनामुळे तुम्ही जे ऑर्डर प्लेस केलेत किंवा त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना खूप ॲप्रिशिएट केलं, त्यांच्या कलेला खूप वाव दिला, त्यांनासुद्धा एक छान अशी भरारी मिळाली. त्यांनी खरंच खूप खुश आहेत. इनफॅक्ट सर्वच सखी खूप आनंदी आहेत, कारण की त्यांच्या या कामाची आणखीन बाहेरसुद्धा, म्हणजे फक्त बेळगावच नाही तर बेळगावच्या बाहेरून, अगदी देशाच्या बाहेरूनसुद्धा संपर्क करण्यात आला आणि त्यांना या गोष्टीचा खूप आनंद आहे. त्यांच्याकडूनसुद्धा मी तुम्हाला खूप खूप thank you म्हणते. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही रेसिपी, ब्लॉग, सखी समृद्धीचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यायचा प्रयत्न केला आणि त्या सर्वाला तुमची साथ, सपोर्ट, शुभेच्छा खूप छान लाभली. त्यासाठी प्रत्येक सबस्क्रायबरचे, प्रत्येक व्यक्तीचे खूप खूप आभार. तर मी त्या सर्व सख्यांचे सुद्धा आभार मानते की त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्यांची कला पोहोचवली, त्यांची माहिती पोहोचवली आणि मला खात्री आहे त्यांची कला, त्यांनी दिलेली माहिती, आरोग्याविषयीचे सल्ले तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना तुमच्या दैनंदिन आयुष्यात नक्कीच लाभदायक आणि उपयोगी ठरले असतील. सर्व व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, वरती आय बटनमध्ये सुद्धा देते, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघायला सोयीस्कर होईल. चला तर मग मंडळी, असे छान छान ब्लॉग्स सोबतच रेसिपी आणि सखी समृद्धीच्या माध्यमातून अनेक सख्यांना भेटायला, त्यांच्या टीमला भेटायला तयार होऊयात येत्या नववर्षातसुद्धा. तुम्हा सर्वांना इंग्रजी नववर्ष 2025च्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year 2025 everyone. येणारं वर्षसुद्धा तुम्हा सर्वांना आरोग्यदायी, त्याचबरोबर सुख समृद्धी भरभराटीचं येऊ देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजचा भाग इथेच थांबवते. Thank you so much सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तुमची साथ, प्रेम, शुभेच्छा अशाच सोबत राहू देत. Thank you.